नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार होतो तेरा जून रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम संपूर्ण देशभराचा आपण हवामानाचा विचार केला म्हणजे वातावरणाचा विचार जर केला, काही भागात टेम्परेचरमध्ये खूप प्रमाणामध्ये वाढ झाली, काही भागात लू त्या ठिकाणी लूचा प्रकोप पाहायला मिळतो. म्हणजे जम्मू काश्मीरचा जो हिमालय भाग असेल या भागामध्येही टेम्परेचर जवळपास पस्तीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळतं आहे. याचबरोबर पंजाब, हरियाणा, दिल्ली या याचबरोबर राजस्थान असेल, उत्तर प्रदेश असेल, मध्य प्रदेशचा उत्तर भाग या भागामध्ये हीट वेव्ह सध्या आपल्याला पाहायला मिळतं. मात्र ही हीट वेव्ह काही दिवसापुरतीच राहण्याची शक्यता आहे, कारण की मान्सूनचा जे वारा असेल ते मान्सूनचे वारे आजपासून त्या ठिकाणी हळूहळू पोहोचत आहेत, त्यामुळे उष्णतेमध्येही हळूहळू कमी येण्याची शक्यता आहे. याचबरोबर राज्याचा विचार जर केला, राज्याचं उत्तरेकडून जे वारे दक्षिण भागामध्ये वाहत आहे, या दक्षिण जे भागात वाहत होते ते वाऱ्यामध्ये आता हळूहळू वारे हे पश्चिमेला सरकण्याची दाट शक्यता आहे. सर्वप्रथम वाऱ्याची दिशा जर पाहिली, उत्तरेकडून जे दक्षिण वारं येत आहे या दक्षिण वाऱ्यामुळे ही या ठिकाणी एक ट्रप रेषा तयार झाली आहे. याचबरोबर आंध्र प्रदेश आणि ओडिसाची किनारपट्टी या भागामध्ये कमी दाबाचं म्हणजे सर्क्युलेशन तयार आहे. तसेच बंगालच्या उपसागरामधून बाष्पयुक्त वारे व मान्सूनचे जे वारे असेल ते बिहार, याचबरोबर पश्चिम बंगाल असेल आणि नेपाळ मार्गे परत एकदा उत्तर प्रदेश या भागामध्ये हळूहळू वारे पोहोचत आहेत, त्यामुळे मान्सूनला गती येण्याची दाट शक्यता आहे. आज मान्सूनने कोणतीही प्रगती केली नाही, मात्र येणाऱ्या चोवीस तासात मान्सून मोठी झेप घेण्याची ही दाट शक्यता आहे. याचबरोबर सध्याची लॅटे लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर राज्याचा बहुतांश जो पश्चिम महाराष्ट्राचा भाग असेल, कोकणाचा भाग असेल, मराठवाड्याचा भाग असेल आणि विदर्भाचा जो बुलढाणा अमरावतीचा भाग असेल या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. सर्वप्रथम मराठवाड्याचा विचार केला तर संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी याचबरोबर बीडचा भाग असेल या भागामध्ये आपल्याला हलक्या मध्यम सरी आज रात्री पाहायला मिळत आहेत. दिवसभर त्या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळालं. याचबरोबर विदर्भातील अमरावती, बुलढाणा, वाशिम असेल तसेच अकोला असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी, जळगाव, धुळ्याचा दक्षिण भाग, नाशिकचा पूर्व भाग या भागामध्येही आज हलक्या सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सांगलीचा शिराळा असेल, वाळवा, पलूस, आटपाडी, जत, कवठे महांकाळ या भागामध्येही आज पाऊस झाला. कोल्हापूरचा विचार केला तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळाला. रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल या दोन्ही जिल्ह्यामध्ये आज रात्री मध्यम काय भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासात राज्यात पावसाचा विचार जर केला तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये राज्यात काही असे तालुके असतील त्या भागामध्ये अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळेल व काही भागामध्ये एक ते दोन ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर या भागामध्ये म्हणजे कोकणाचा भाग असेल, या जो पश्चिम महाराष्ट्राचा भाग असेल या भागामध्ये नद्यांना पाणी अचानकपणे वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे प्रशासनाने त्या ठिकाणी आता काळजी घेण्याची दाट शक्यता आहे. हा या पावसाळ्यामध्ये पूर परिस्थिती निर्माण होण्याची ही दाट शक्यता म्हणजे येणाऱ्या चोवीस तासामध्ये नाही, मात्र हळूहळू पावसात वाढ होईल, त्याच पद्धतीने नद्यांनाही नदीचे पाण्याची पातळी ही वाढण्याची दाट शक्यता आहे. येणाऱ्या चोवीस तासाचा विचार जर केला सर्वप्रथम कोकणाचं जर पाहिलं, कोकणाचं सिंधुदुर्ग संपूर्ण जिल्हा, कुडाळ, वेंगुर्ला, या सावंतवाडी, वैभववाडी, देवगड, याच रत्नागिरीचा संपूर्ण जिल्हा असेल, देव देवगड असेल, रांजा, खेड, दापोली, मंडणगड या भागामध्ये मुसळधार, काही भागामध्ये अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर रायगडचा संपूर्ण दक्षिण भाग असेल या भागामध्येही अतिमुसळधार, तसेच पेण, अलिबाग, खालापूर, ठाणे संपूर्ण जिल्हा आणि पालघरचा संपूर्ण झाला जिल्हा या भागामध्ये हलक्या मध्यम सरी व एक ते दोन ठिकाणी जोरदार सरी पाहायला मिळणार. मुंबईचा विचार केला, मुंबई असेल, नवी मुंबई असेल, पनवेल असेल, कल्याण असेल या भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला येणाऱ्या चोवीस तासामध्ये पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, कोल्हापूरमध्ये संपूर्ण जिल्हा असेल, घाटमाथ्याचा भाग असेल, पूर्व भाग असेल, हातकणंगले, शिरोळ, याचबरोबर भुदरगड असेल, राधानगरी, पन्हाळा या भागामध्ये ही मुसळधार पद्धतीचा पाऊस उद्याही त्या ठिकाणी राहणार आहे. या जो सांगली जिल्ह्याचा विचार केला, सांगली जिल्ह्याचा जत, कवठेमहांकाळ, आटपाडी, मिरज, याचबरोबर खानापूर असेल, वाळवा असेल या भागामध्ये हलक्या मध्यम, काही भागामध्ये जोरदार सरी. शिराळा तालुक्याचा विचार केला म्हणजे पश्चिमेचा भागाचा विचार जर केला या भागामध्ये अति जोरदार पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्याचा विचार केला, वाई, महाबळेश्वर व पुण्याचा दक्षिण भाग म्हणजे भोर असेल या भागामध्ये अतिवृष्टी सदृश्य पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे सर्वाधिक पाऊस त्या ठिकाणी आपल्याला महाबळेश्वरमध्ये पाहायला मिळणार आहे. याचबरोबर खटाव, माण, पाटण, कराड, वडूज असेल, दहिवडी असेल, शिरवळ असेल या भागामध्येही अति जोरदार पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता अधिक आहे. सोलापूरचा पाहिला, अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, याचबरोबर मोहोळ असेल, बार्शीचा दक्षिण भाग असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी. याचबरोबर माढा, करमाळा, माळशिरस, बार्शीचा उत्तर भाग असेल, पंढरपूर, मंगळवेढा असेल, सांगोला, माळशिरस या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. वाऱ्याचा वेग जो असेल तो कदाचित चाळीस प्रतितास एवढा राहण्याची शक्यता आहे. पुण्याचा विचार केला, पुण्याचा संपूर्ण जिल्हा असेल, पुण्यात भोरमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार, लोणावळा, खंडाळा, याचबरोबर खेड, जुन्नर, दौंड, इंदापूर, बारामती या भागामध्ये ही जोरदार ते अतिजोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. अहिल्यानगरचा विचार केला, अहिल्यानगरचाही संपूर्ण जिल्हा असं कर्जत, श्रीगोंदा, नगर, श्रीरामपूर, कोपरगाव असेल या भागा, पारनेर असेल या भागामध्ये ही जोरदार ते अतिजोरदार. याचबरोबर अहिल्यानगरचा जो अति पश्चिम भाग असेल, अकोले असेल या तालुक्यामध्ये मात्र मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. त्या ठिकाणी आजूबाजूचे गाव असेल त्या ठिकाणीही पावसाची शक्यता ही अधिक आहे. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला, मराठवाड्याचा धाराशिव असेल, याचबरोबर बीडचा दक्षिण भाग असेल या भागामध्ये मुसळधार पद्धतीचा व काही भागामध्ये फक्त जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. लातूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगरचा संपूर्ण हा भाग असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळणार आहेत. याचबरोबर नांदेड असेल, हिंगोली, परभणीचा उत्तर भाग असेल या भागामध्ये स्थानिक ढग निर्माण झाले, नवे ढगांची नवी निर्मिती झाली तरच हलक्या जोरदार स्वरूपाचा, अन्यथा मात्र फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. एक ते दोन ठिकाणी मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा सर्व पूर्वेकडील भाग जर पाहिला, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली हा संपूर्ण भाग असेल या भागामध्ये मात्र कदाचित एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडेल व ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. याचबरोबर तापमानामध्ये आता हळूहळू वा कमी होण्यास सुरुवात होणार, कारण की एक ते दोन दिवसामध्ये विदर्भाकडे पाऊस सरकण्याचीही शक्यता आहे. याचबरोबर बुलढाणा, अकोला, अमरावतीचा मध्यवर्ती भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. वाशिमचा संपूर्ण जिल्हा, मालेगाव, मांगरूळ, मनोरा, रिसोड हलक्या स्वरूपाचा, बुलढाण्याचा दक्षिण भाग असेल, सिंदखेड राजा, याचबरोबर मलकापूर, जळगाव जामोद या संग्रामपूर या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला आणि ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळेल. अमरावतीचं जर पाहिलं तर अमरावती मध्यवर्ती भाग असेल, भातुलकी, याचबरोबर चिखलदरा धरणी या भागामध्ये हलक्या मध्यम सरी. याचबरोबर खांदेचा विचार केला, खांदेचा नाशिकचा जो दक्षिण भाग जो असेल या भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळेल. याच्यामध्ये इगतपुरी असेल, येवला असेल, की किनवट असेल, पेठ आणि दिंडोरी हे नांदगावचा काय भाग असेल या भागामध्ये ही जोरदार स्वरूपाचा पाऊस. उत्तरेचा विचार केला, मालेगाव यासोबत शहादा, सटाणा काय भाग असेल या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. जळगावचा पाहिलं, जळगावचा दक्षिण भाग असेल, जामनेर, पारोळा, चाळीसगाव, ब एरंडोल या भागामध्ये हलक्या सरी. याचबरोबर उत्तरेचा विचार केला, ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. धुळ्या व नंदुरबारचा विचार केला, या भागामध्ये कदाचित एक ते दोन ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर हवामान खात्याचा म्हणजे I am डीचा हवामानाचा अंदाज जर पाहिला तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये रा रा रत्नागिरीमध्ये रेड अलर्ट केला. या ठिकाणी अति ते वृष्टी, काही भागामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. याचबरोबर रत्नागिरी असेल, सॉरी सिंधुदुर्ग असेल, कोल्हापूर, कोल्हापूरचा पश्चिम भाग, घाटमाथ्याचा भाग, याचबरोबर कोल्हापूर पूर्वेकडील भाग, सांगली, सातारा संपूर्ण जिल्हा आणि रायगड या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. याचबरोबर अकोला असेल, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली हा संपूर्ण भाग असेल या भागामध्ये ऑरेंज अलर्ट आहे. मात्र त्या ठिकाणी हलक्या मध्यम सरींची त्यापेक्षा त्या ठिकाणी आहे. याचबरोबर ठा मुंबई असेल, ठाणे असेल, पुणे, पुण्याचा घाटमाथ्याचा भाग, अहिल्यानगर, धाराशिव, याचबरोबर सोलापूर व लातूर असेल आणि बीड असेल या भागामध्येही जोरदार स्वरूपाचा येलो अलर्ट त्या ठिकाणी दिला आहे. नाशिकमध्येही जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर जालना, परभणी, नांदेड ज तसेच अहिल्यानगर असेल, जळगाव असेल आणि धुळे असेल या भागामध्ये येलो अलर्ट जारी केला. या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर नंदुरबारचा पाहिलं, नंदुरबारचा कोणताही अलर्ट नाही, मात्र त्या ठिकाणी एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. हे होतं येणाऱ्या चोवीस तासाचा राज्याचा havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.